मेष राशी. तुमची आर्थिक परिस्थिती आज मजबूत होईल. परदेशी नोकरीची संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या धैर्य आणि आत्मविश्वासात वाढ होईल. तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून मुक्ती मिळू शकेल. तुमचे सहकारी तुमच्यावर खूप समाधानी असतील. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी उच्च पदाची ऑफर मिळू शकते. तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये अत्यंत सक्रिय असाल. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये संवादातील अंतर टाळावे. तुमचे बोलणे आज खूप गोड आणि प्रभावी असेल. आज दूरच्या नातेवाईकांना भेटण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. आज तुमच्या सर्व कामांमध्ये संयम बाळगावा लागेल. तुमच्या व्यवहारातील चुकांमुळे आर्थिक नुकसान होईल. नशिबाची साथ न मिळाल्याने कामे बिघडू शकतात. प्रवासात मोठ्या अडचणी येण्याची शक्यता आहे. इतरांशी अनावश्यक वाद होण्याची शक्यता आहे. कर्क राशी. मोठे व्यावसायिक करार होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळू शकतो. तुमचे वैवाहिक जीवन अत्यंत आनंदी असेल. तुमच्या कामाच्या पद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करा. सिंह राशी. कौटुंबिक कामांसाठी तुम्हाला धावपळ करावी लागेल. घरातील वडीलधारी माणसे तुमच्यावर खुश असतील. तुम्ही प्रिय व्यक्तीसोबत सहलीची योजना आखू शकता. सकाळी कामाचा ताण जास्त असेल. आजारी असलेल्या व्यक्तींच्या आरोग्यात सुधारणा होईल. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला जाईल. सरकारी नोकरी करणाऱ्यांचा कामाचा ताण कमी होईल. दिवसभर मनात नवीन व्यावसायिक कल्पना येत राहतील. तुम्ही तत्त्वज्ञान आणि साहित्याकडे खूप आकर्षित व्हाल. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल अत्यंत जागरूक असाल. तूळ राशी. आज तुम्ही खूप आनंदी असाल. कामाच्या ठिकाणी विरोधक सक्रिय असतील. तुमच्या प्रेमसंबंधात गैरसमज होण्याची शक्यता आहे. तुम्ही आज नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न कराल. आज तुम्ही बोलण्यावर संयम ठेवावा. वृश्चिक राशी. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. तुम्ही व्यवसायाच्या निमित्ताने प्रवास करू शकता. तुमची एखादी इच्छा आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. आजारी व्यक्तींचे आज आरोग्य सुधारेल. धनुराशी. तुमच्या कृतींमुळे कुटुंबातील सदस्य नाराज होऊ शकतात. तुम्हाला इतरांना पैसे उधार द्यावे लागू शकतात. लपलेले शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. आज कोणीतरी विश्वासघात करू शकतो. वाहन चालविताना आज काळजी घ्या.
मकर राशी. तुमच्या वागण्याने तुमचा जोडीदार आज खुश होईल. एखाद्या शुभ कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात चांगली कामगिरी करतील. वैचारिक तणावाची थोडी शक्यता आहे. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवणे टाळावे. कुंभ राशी. आज कामाच्या ठिकाणी शिस्तहीन वर्तन करणे टाळा. मोठ्या व्यवसायाच्या योजना बनवणे टाळावे. जवळच्या मित्रांचे तुम्हाला सहकार्य व पाठिंबा मिळेल. वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांशी सल्लामसलत करून काम करणे फायदेशीर ठरेल. मीन राशी. तुमची प्रतिष्ठा तुम्हाला अत्यंत लोकप्रिय बनवेल. तुम्ही तुमच्या मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. तुम्ही एखाद्या मित्रासोबत गंभीर विषयावर चर्चा कराल. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. मुलाखतीमध्ये आज यश मिळण्याची शक्यता आहे.